नमस्कार, न्यूज 18 लोकमतच्या ए भावा कुणाची हवा यामध्ये आपलं स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातील 4 नगर परिषदा तसेच मालेगाव नगरपंचायतची निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातली आहे. मालेगाव नगरपंचायतमध्ये जी लढत होणार आहे नगराध्यक्ष पदासाठी तसेच 17 नगरसेवकांसाठी, या नगरपंचायतमध्ये कोणाची सत्ता येईल, सद्यस्थितीत या नगरपंचायतचं राजकीय वातावरण कसं आहे किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने वातावरण किती तापलंय, नेमकं कुणाची हवा आहे, हे आपण मालेगाव शहरातील नागरिकांना तसेच काही मतदार आहेत त्यांना विचारूया. मला सांगा दादा, मालेगाव नगरपंचायतमध्ये नेमकं कुणाची हवा आहे? कारण या अगोदरची एकच सत्ता इथे झाली होती, त्यानंतर नगरपंचायत काही दिवस प्रशासक राज होता आणि आता बऱ्याच वर्षानंतर पुन्हा नगरपंचायत निवडणूक होऊ घातली आहे. कोणाची हवा आहे?
हवा तर इथं मालेगाव तिन्ही पक्षाची आहे. बीजी पण आहे, शिवसेना पण आहे आणि काँग्रेस पण आहे. तिन्ही याच्यात युवा उमेदवार यंदा दिलेले आहेत. तर मालेगावचा विकास करीत असा नेता निवडून आलेला पाहिजे अशी आम्हाला विनंती आहे.
अच्छा, तुम्हाला असं वाटते की जो विकास करेल त्याला तुम्ही निवडून देऊ, म्हणजे सदस्य तुम्हाला सांगता येत नाही कोणाची हवा आहे?
सर्व जनते विकास करेल, बिलकुल.
तिन्ही पक्ष.
तिन्ही पक्षाची आहे.
मालेगाव नगरपंचायतमध्ये नेमकं कसं मतदान होईल किंवा कोणाला मतदान करतील हे येथील जागरूक जे मतदार आहेत हे 2 डिसेंबर रोजी ठरवणार आहे. नेमकं कुणाची हवा आहे, कोणाच्या पारड्यात मत जाऊ शकते याविषयी हे जे काही नागरिक आहे हे आपलं मत मांडत आहे. आणखी आपण विचारू, दादा मला सांगा, तुम्ही इथं असता, कोणाची हवा आहे?
हे तर सर सध्या तर काही सांगू शकत नाही. जे जनतेची सेवा करतील त्यालेच म्हणजे जनता
मतदान निवडतील.
निवडतील. हा, ते कोणाच म्हणजे कसं आहे की याच्यात सांगू शकत नाही.
अजून तुम्ही सांगू शकत नाही कोणाची हवा आहे, कारण बा इथे भाजपा आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, तसेच काँग्रेसचे पण नगराध्यक्ष आहेत, तसेच वंचितचे पण आहेत.
नाही, हे म्हणजे
नेमकं तुम्हाला सांगता येणार नाही का?
नाही, तसं काही सांगू शकत नाही. जे म्हणजे जनताचं असं म्हणणं आहे की जे जनतेची सेवा करतील त्याचे म्हणजे जे कामं करतील त्याचं म्हणजे
हो, कामं करतील पण तुम्हाला ठरवावं लागेल ना नेमकं कोण काम करेल कोणी अजून सांगता येत.
तसंच तसं सांगता येईल.
काही जे मतदार आहेत किंवा नागरिक आहे हे असे बोलतायत की त्यांना अजून निश्चित कोणाची हवा आहे असं सांगता येत नाही. अजून काही मतदार तसेच नागरिक आहे, आपण त्यांना विचारू.
सध्या नगरपंचायतचं जे इलेक्शन चालू आहे त्यामध्ये म्हणजे नागरिकांना एक अशी मी एक काय म्हणू शकतो, एक अपील करू शकतो की इलेक्शन तसंही पाहिलं तर मला वाटतं काहीतरी आठ एक वर्ष होत आहेत. 8 वर्षानंतर ॲक्सेप्ट आपल्या इथे इलेक्शन होत आहे, नगरपंचायतचं इलेक्शन होत आहे. यामध्ये उमेदवार निवडून देताना तीन महत्वाच्या गोष्टी सर्व काय म्हणू शकतो आपण त्यांना मतदारांनी लक्षात घ्यायला पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे उमेदवार क्वालिफाईड असला पाहिजेत.
तो ऍक्सेसिबल असला पाहिजे, म्हणजे तो नेहमी आपल्याला उपलब्धता असली पाहिजे उमेदवाराची.
उपलब्ध असला.
आणि त्यांना उमेदवार असाच निवडा जो आपल्याला वरून निधी आणू शकतो आणि शहराचा विकास करू शकतो. म्हणून प्रत्येकाचं मत आहे, प्रत्येकानं मतदान करावं सर्वात आधी, सर्वात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते. आणि जोपर्यंत आपण मतदान करणार नाही तोपर्यंत आपल्याला तक्रार करण्याची काही आपल्यालाही जागा उरणार नाही. जर मतदानच करणार नाही आपण तर आपण कोणत्या प्रकारे आपण तक्रार करणार आहोत.
तुम्ही सर खरंच खूप चांगले मुद्दे मांडले, मात्र तुम्ही कोणाची हवा आहे, कोण निवडून येऊ शकते, एक तुमचा अंदाज नेमकं काय असू शकतो?
ऍक्च्युली मी काही सेफॉलॉजिस्ट नाहीये की काही असा अंदाज व्यक्त करायला, पण उमेदवार कोण आला पाहिजे निवडून मी हे सांगू शकतो. लक्षात घ्या, आपल्याला उमेदवार निवडून देताना बघायचं आहे की उमेदवार वरून निधी खाली आणू शकतो का, सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि मला वाटतंय समझदार को इशारा काफी है.
समजदार को इशारा काफी आहे असं या जागरूक मतदारांनी म्हटलेलं आहे. जागरूक मतदार जे सांगणारे छोटे व्यावसायिक पण आहेत मालेगाव शहरातील, आपण त्यांना विचारू. दादा, सगळेच आहेत वरतीमध्ये, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीमधील आहे, महाविकास आघाडीतील मधील काँग्रेसचा देखील उमेदवार आहे, तसेच वंचितचा पण उमेदवार आहे.
बरोबर आहे.
काय सांगा तुम्ही, कारण 8 वर्षानंतर पुन्हा निवडणूक
माझ्या मते तर असं आहे की सर्वांची हवा अशी असं काही याचं कोण बरोबर ना, म्हणजे सर्व तयारीत तर सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
सर्व तयारीत आपापल्या उद्देशानं आपापल्या दृष्टिकोनातून सगळं पद्धतशीर ताकद लावा लागली आपापल्या हिशोबानं. पण माझ्या मते कोणीही यावं, फक्त शहराचा विकास झाला पाहिजे, बस माझं मत आहे. बाकी कोणी कोणी सुद्धा आलं तर मला हरकत नाही, फक्त शहराचा विकास हा महत्त्वाचा मुद्दा आहे सर.
शहराचा विकास करण्यासाठी या शहराला निधीची गरज आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय, कोण असावा उमेदवार?
तर तसं तर आपण असं काय, आपण सामान्य माणसं तसं तर काही सांगू शकत नाही.
सांगू शकतो
नाही सांगू तसं नाही विषय. माझ्या हिशोबानं कोणी येऊ, फक्त विकास हा महत्त्वाचा आहे.
विकास केला पाहिजे, निधी आला पाहिजे, मालेगावचा जो रखडलेला विकास आहे तो झाला पाहिजे.
बस निधी आला पाहिजे आणि विकास झाला पाहिजे, तो झाला पाहिजे. बाकी कोणी येऊ त्याच्याशिवाय काही नाही.
मालेगाव शहराचा विकास व्हावा असं या मतदाराचं म्हणणं आहे, कारण आतापर्यंत मालेगाव शहराचा विकास प्रचंड रखडलेला आहे. विकास करायचा असेल तर असा उमेदवार हवा ज्यानं मोठा निधी आणून या मालेगावचा जो चेहरा मोहरा आहे तो बदलणे गरजेचं आहे. मालेगाव शहरातील आणखी काही नागरिक आहेत, सिनियर सिटीजन आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं मालेगाव शहरात जी नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आहे यामध्ये हवा कोणाची आहे, नगराध्यक्षाचा चेहरा कोण राहील, तसेच नगरसेवकाचा, कारण 17 वार्डामधून 17 नगरसेवक या नगरपंचायतसाठी निवडून द्यायचे आहेत. काका मला सांगा, 2 डिसेंबरला निवडणूक होऊ घातली आहे, मालेगाव नगरपंचायतची ही जी निवडणूक आहे अतिशय चुरशीची होत आहे, नेमकं तुमचं मत किंवा कुणाची हवा आहे मालेगाव?
होत आहे. हवा तसं काही सांगता येत नाही, परंतु कसं आहे की उमेदवाराला पाहून वोटिंग जास्त होणार.
अच्छा, उमेदवार पाहून.
पाहू पार्टी गिर्टी लोकलमध्ये काही एवढा फरक पडत नाही.
चेहऱ्याला महत्व आहे.
चेहऱ्याला महत्व आहे, थोडा फरक पडते पण इतका काही जास्त प्रभाव पडत नाही या लोकल इलेक्शनमध्ये, कारण ज्याचे त्याचे अलग अलग कॉन्टॅक्ट राहतात त्या हिशोबानं.
संपर्कावर अवलंबून आहे, व्यक्ती कसं आहे, पक्षाचा संबंध नाही.
हा असं आहे, व्यक्तिगत आहे जास्त, पक्षाचा संबंध नाही. आता पक्ष काय सगळेच पक्षवाल्याचे उमेदवार आहेत, पण ज्याला ज्या पट्टे म्हणाले त्या हिशोबानं वोटिंग होणार आहे असं.
हो हो. काका मला सांगा, काय वाटतंय नगरपंचायत मध्ये कसं चित्र आहे?
हा, उमेदवारा स्वभाव आणि त्याचे कॉन्टॅक्ट करून येईल तो निवडून. पक्षाचं काही नाही. जनरल.
कारण मालेगावचा बराच विकास रखडलेला आहे, विकासासाठी मोठ्या निधीची गरज आहे.
विकास तर नाहीच नाही ते.
नगरपंचायतचा विकास
विकास बिलकुल नाही, शून्य आहे.
यासाठी चांगल्या उमेदवाराची गरज आहे.
चांगल्या उमेदवाराच्या.
मालेगाव भरपूर निधी आहे.
हा.
काकाजी काय सांगाल, कसं राहील नगरपंचायत चित्र?
काही सांगता येत नाही. सर्वच एकाहून एक.
तुल्यबळ आहे. काका सांगा काय, कारण हवा काय आहे मालेगावची?
मालेगावची हवा हीच आहे की मालेगावचा विकास झाला पाहिजे.
अच्छा, विकास झाला पाहिजे.
आजपर्यंत विकास झालेला नाही.
अच्छा,
त्याकरता तशी भारतीय जनता पक्षाचे वर पाहिली तर फार मोठी आहे, त्यांच्याकडे पाहून किंवा काँग्रेस या दोन्हीमध्ये लढत आहे. काँग्रेसची हवा चांगली आहे.
अच्छा, काँग्रेसची हवा चांगली असं तुमचं म्हणणं आहे. दादा मला सांगा, नगरपंचायतचा विकास रखडलेला आहे, म्हणजे हे जे काही मालेगाव शहर आहे तर विकासाची खूप गरज आहे, निधी पण लागेल. आणि नेमकं हे जे काही सगळे महायुतीमधील तिन्ही घटक पक्ष आहे यांचे उमेदवार लढतीमध्ये आहेत, तसेच काँग्रेसचाही उमेदवार आहे, वंचितचाही, कोण येईल, नेमकं काय हवं आहे,
आजपर्यंत नगरपंचायतचा मालेगावचा विकास झालेला नाही. मागच्या 7-8 वर्षापासून नगरपंचायत झालेली नाही. इथं जे समजा हे होता निवडून आलेले, तर सर्व 5-7 वर्षाले पद नाही. त्या कारणानं इथे जर सत्ता योग्य माणसाच्या हाती जर दिल्या गेली, वर बीजेपीची सत्ता आहे, खाली बीजेपीची सत्ता आहे, तर इथे जर बीजेपीची सत्ता जर आल्यानंतर विकास होऊ शकते आणि भरपूर विकास होणार आहे. बीजेपीची सत्ता आल्यानंतर बीजेपी सत्ता येणारच आहे, त्याच्यात काही शंका नाही.
कोणाची हवा आहे मग मालेगाव शहरात एकूण? कारण अजून
एकूण हवा इथे 3-4 पक्ष समजा प्रतिस्पर्धी एकूण एकाच्या विरोधात उभे आहेत, पण याच्यातून हवा जे होणार आहे तर भाजप सेनेची सत्ता, भाजपचीच येणार आहे सत्ता, इथे दुसरी सत्ता येणार नाही.
दादा मला सांगा, काय नगरपंचायतची हवा, कोण नगराध्यक्ष होईल, तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय विकास कामं झाले की पाहिजे?
सर, याचं उत्तर जर द्यायचं, एक मतदार या नात्याने मी उत्तर देतो तुम्हाला.
एकीकडून काँग्रेसचा उमेदवार, दुसरीकडून घडीचा उमेदवार, घडी म्हणजे राष्ट्रवादीचा उमेदवार, आणि सर इकडून पंजाचाही उमेदवार. हे जर समजा ही पूर्ण चौरंगी लढत जर पाहिली तर मतदार हा बुचकळ्यात पडलेला आहे की कोणाला वोट द्यायचं म्हणून. आता सुशिक्षित वर्ग आहे तो त्या ओम खुरसडेला वोट देईल, जातीच्या भरोशावर त्या यालाही वोट पडेल पंजाच्या उमेदवाराला. त्याच्यानंतर तो हा आहे नागेश बळी, त्यालाही वोट पडेल. मतदारच स्वतः बुचकळ्यात असल्यामुळे मालेगावचा विकास न झाल्यामुळे कोणाला वोट द्यायचा याचा प्रश्नचिन्ह मतदारासमोरच उभा आहे.
मग काही तर निर्णय घेणार ना तुम्ही, काही तर घ्यावं लागेल.
नाही, ते तर सर्वस्वी स्वतःच्या मनाने लोक.
ठरवणार वेळ आहे. फक्त मालेगावचा विकास झाला पाहिजे, विकासाला धरून तुम्ही उमेदवार निवडून द्या.
हो, ही बिलकुल सर.
मला सांगा दादा, काय वाटतं तुम्हाला मालेगाव नगरपंचायत मध्ये कुणाची हवा आहे, कोण येऊ शकतो उमेदवार?
मालेगाव नगरपंचायतमध्ये सर्व पक्षांची हवा आहे सध्या, पण मला असं वाटते की व्यापाऱ्यासोबत किंवा जनतेसोबत राहिलं पाहिजे नगराध्यक्षांनी आणि नगरसेवकांनी. जसे भावनाताई गवळी या माझ्या दुकानावर आल्या होत्या आणि मीटिंग घेऊन पूर्ण व्यापाऱ्याला विचारलं की कोणाचे काय प्रश्न आहे सांगा, कोणाला कुठं अडचणी आहे सांगा. असे आमदार खासदार आम्हाला भेटून जनतेचे काम केले पाहिजे असा माझा विश्वास आहे.
कोणाची हवा आहे ते आमदार खासदार हवा कोणाची?
हवा काहीच सांगू शकत नाही, सर्व पक्षांची हवा आहे.
सर्व पक्षांची हवा. मालेगाव शहरातील आणखी छोटे व्यावसायिक आहे, भाजीपाला व्यावसायिक, आपण त्यांना विचारू, त्यांच्या समेत काही इथे म्हणजे जे काही खरेदीसाठी आलेले भाजीपाला त्यांना विचारू नागरिकांना. दादा मला सांगा कुणाची हवा आहे, कोण
हवा हवा तर नागेश बळीची आहे आणि फार चांगला व्यक्ती आहे तो.
कोणत्या पक्षाचे?
बीजेपी पक्ष.
भाजपा.
हा, भाजपा.
काय वाटते तुम्हाला नेमकं
निवडून तर यायलाच पाहिजे आणि लोकांनी त्यांना साथ द्यायला पाहिजे.
निवडून याल, विकास करतील असं वाटतंय?
हा, विकास करतील ते, कारण इतक्या दिवसात बरीचशी सरकार होती, त्यांनी काही कामं नाही केली. मालेगावची उन्नती मागे आहे. तो व्यक्ती आहे की मालेगावला समोर नेऊ शकतो.
मालेगावला समोर नेऊ शकता तुम्हाला?
हा.
या व्यावसायिकाला वाटतं की मालेगावला पुढे नेणार जे व्यक्तिमत्व आहे ते त्यांच्या दृष्टीने नागेश बडील जे भाजपाचे उमेदवार आहेत ते आहे. माझ्या समेत दुसरे जे इथे काका आहेत त्यांना विचार. दादा मला सांगा काय नेमकं
नेमकं नागेश बळी यांनी म्हटलं तेच खरं आहे, ते नागेश बळीच येणार होते, बाकी काय नाही. आणि विकास काय नाही, विकास थांबलेला आहे सध्या नगरपंचायत.
काय कारण आहे? कारण सगळेच आहे. हे बघा, महायुतीमधील सगळे जे घटक पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते समोरासमोर उभे आहेत.
हा हा
काँग्रेसचा उमेदवार आहे, वंचितचा आहे. नेमकं लढत कशी राहील, तिरंगी, दुरंगी की चौरंगी, पंचरंगी?
लढत लढत दुरंगीच राहणार आहे, काँग्रेस आणि बीजेपी.
अच्छा, काँग्रेस भाजपामध्ये लढत राहील असं तुमचं म्हणणं आहे.
बस, हा लढत राहील काँग्रेस भाजप, बाकीचे पक्ष फेल आहेत.
आणखी एक मालेगाव शहरातील तरुण जे मतदार आहेत ते आहेत, आपण त्यांना विचारूया मालेगाव शहरामध्ये नेमकं हवा कोणाची आहे. दादा सांगा, हवा कोणाची आहे? कारण भाजपचा उमेदवार आहे, शिवसेना आणि सगळे, काय सांगा तुम्ही?
भाजपची हवा आहे. नागेश बळीचं चांगलंच मालेगाव मार्केटमध्ये चांगलेच म्हणजे नियमित कामही करतो आणि कोणाचं काही अडीअडचणी असल्या तर नियमितपणे तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत राहतो. त्यामुळे नागेश भाऊचं चांगलंच वर्चस्व मालेगावमध्ये आहे आणि नागेश भाऊची सीट येण्याची जास्त चान्सेस आहे.
जास्त चान्सेस आहे. मला सांगा काका, मालेगावमध्ये हवा कुणाची? नगराध्यक्ष पदासाठी महायुतीतले सगळेच घटक पक्षाचे उमेदवार आहेत, वंचितचे आहेत, काँग्रेसचे आहेत, काय सांगा?
मालेगाव नगरपंचायतमध्ये <clears throat> महायुतीच्या कोणत्या प्रकारची युती झालेली नाही आहे. सर्व पक्ष स्वतंत्र लढत आहेत आणि मालेगाव शहरामध्ये जर सध्या सर्वात सुज्ञ आणि एज्युकेटेड उमेदवार पाहिला तर ओम खुरसडे हे शिवसेनेचे अधिकृत चांगले उमेदवार आहेत आणि ते शहराच्या विकासासाठी निश्चितच एक धोरणात्मक निर्णय घेतील आणि त्यांना बहुतेक सर्व शहरातील लोकांची पसंती आहे.
म्हणजे ओम खुरसडे, तुमच्या दृष्टीनं ओम खुरसडेची हवा आहे?
हो, ओम खुरसडेची हवा आहे आणि ते निश्चितच विजय मिळतील असं मला वाटतं.
प्रत्येक मतदाराचं वेगवेगळं म्हणणं आहे, कारण जो उमेदवार त्यांना आवडतो किंवा त्यांच्या दृष्टीनं विकास करू शकतो असं त्यांचं वैयक्तिक मत आहे. एक नवा मतदार आहे जिला या निवडणुकीमध्ये मतदान करावायचं आहे, नेमकं तिला उत्सुकता आहे आणि कोण चेहरा राहील किंवा ती कोणाला निवडून देईल हे आपण तिला विचारू. दीदी मला सांग, काय नेमकं तुझं इथे हवा कोणाची आहे मालेगाव नगरपंचायत, तू मतदान कर.
सध्या हवा तर भावना त्याच्या पक्षाची दिसत आहे, कारण आज हा शिवसेनेची आज 40 वर्ष झाले त्यांना हंडामुक्ती मालेगाव शहर केलेलंच आहे.
अच्छा, म्हणजे शिवसेनेची.
मालेगाव टंचाई खूपच येते, कोणत्याच उमेदवारांनी केले नाही पण त्यांनी केले.
भावनाताई तर आमदार आहे, इथे नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार तुझ्या नजरेत आहे?
हा.
कारण भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी.
सर मला तर वाटते, मी म्हणजे नाव तर नाही सांगू शकत, पण मला असं वाटते की ते हुशार असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे, शिकलेला असला पाहिजे, त्याला गर्व कोणत्याही गोष्टीचा नसला पाहिजे, असा उमेदवार पाहिजे आम्हाला.
अच्छा, जो विकास करेल.
हा, कारण त्यानं कमीत कमी मालेगावचा विकास केला पाहिजे. असे लय खूप उमेदवार गेले, पण आपल्याला असा सुशिक्षित गरिबाच्या समस्या त्यांना समजून घेतल्या पाहिजे.
संकटात धावून आला पाहिजे आणि सगळ्या समस्या.
हा, कोणत्याही हाकेला जाऊन आला पाहिजे तो, कोणतीही गोष्ट असो, असा उमेदवार पाहिजे.
खरंच हे तरुण तडफदार उमेदवार आहे. जी मुलगी आहे ती मतदान करणार आहे, तिनं स्पष्ट मत व्यक्त केलंय की जो या मालेगाव शहराचा विकास करू शकेल, जो नेहमी उपलब्ध राहील अशा उमेदवारालाच मी निवडून देईल.
आणखी मालेगाव शहरातील जे लघु व्यावसायिक आहेत यांना विचारूया नेमका हवा कोणाची आहे, कारण यांच्या दुकानावर वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही खरीददार आहेत, ग्राहक येत असतात. या मालेगाव नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच जे काही नगरसेवक आहे नेमकं कुणाचे निवडून येतील किंवा कुणाची हवा आहे आपण त्यांना विचारू.
दादा, काय सांगाल?
सध्या भारतात आणि महाराष्ट्रात बीजेपीची हवा आहे आणि मालेगावात बी बीजेपीची हवा आहे सर. हा, तर सध्या सगळे घटक पक्ष हो, आहेत आहेत.
सगळे घटक पक्ष इथे महायुतीच्या याच्यात आहे निवडणूक रिंगणात.
निवडणूक रिंगणात सर्वच पक्ष आहेत सध्या, पण बीजेपीची हवा आहे इथं. आणि इथं नगराध्यक्ष पदासाठी इथं नागेश भाऊ बळी हे उमेदवार चांगले आहेत, चांगले आहेत हो.
अच्छा, बीजेपी हवा आहे. चांगलं असं म्हणणं आहे.
असं प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे. नेमकं हवा कोणाची आहे हे जे काही नागरिक किंवा मतदार आहेत हे त्यांच्या परीने सांगतायत. वेगवेगळे जे महायुतीचे तिन्ही घटक पक्ष आहे यांचे उमेदवार समोरासमोर निवडणूक रिंगणात आहे. महायुती सांगत आली आहे की आम्ही मैत्रीपूर्ण लढत देत आहोत, मात्र या उमेदवारांना निवडून देताना कुठेतरी जे काही मतदार आहे यांच्यासमोर पेच निर्माण झाला आहे. आणि महाविकास आघाडीमधील काँग्रेसने देखील एक त्यांचा उमेदवार दिला आणि वंचितचा देखील उमेदवार आहे. या ठिकाणी नेमकं 2 डिसेंबरला या मालेगाव नगरपंचायतमध्ये कोणता उमेदवार निवडून देणार हे या मालेगाव शहरातील जे काही नागरिक आणि जे मतदार आहेत हे ठरवणार आहे. मात्र सद्यस्थितीत तरी अधिक चित्र स्पष्ट नसलं तरी या नगरपंचायतमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता मालेगावच्या मतदारांनी व्यक्त केली आहे. Kishor Homase, news 18 Lokmat, Malegaon, Washim.